जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती. ज्या कोणावरही तांत्रिक बाधेचा प्रभाव आहे, वाईट शक्तीचा प्रभाव आहे, भूतप्रेत बाधेचा प्रभाव आहे आणि ज्याच्यामुळे त्यांच्या जीवनात खूप साऱ्या समस्या येतात, जसं आर्थिक समस्या, आजारपण, घरामध्ये भांडणं, कटकटी होणं, प्रगती न होणं आणि इत्यादी समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतं. तर त्याच्या निवारणासाठी मी एक भैरव कवच बनवलेला आहे. हा बघा, हा खडा आहे. हा सिल्वर पॅन्डंटमध्ये आम्ही बनवतो आणि याच्यावर खूप सारे विधी केल्या जातात आणि त्यानंतर सव्वा लाख मंत्रांचा जप करावा लागतो. ऊर्जा याच्यामध्ये फीड करावी लागते. हा कवच तुम्ही धारण केल्यानंतर तुमच्यावर कुठच्याही प्रकारची तांत्रिक बाधा असो या भूतप्रेत बाधा असो, दुष्टशक्तीची बाधा असो, ती सात ते अकरा दिवसामध्ये पूर्णपणे निघून जाते आणि पुढेही कुठच्याही प्रकारची तांत्रिक बाधा या भूतप्रेत बाधा बाधेचा प्रभाव तुमच्यावर होत नाही कुठच्याही प प्रकारचा आणि पूर्णपणे तुम्हाला संरक्षण प्राप्त होतं या भैरव कवच. हा कवच कवचची जी ऊर्जा ही एक दोन वर्षासाठी नाही तर लाईफ टाईम आहे. हा कवच जोपर्यंत तुमच्याकडे तोपर्यंत कुठच्याही प्रकारची तांत्रिक बाधा या भूतप्रेत बाधा तुमच्यावर त्याचा प्रभाव पडू शकत नाही, तुमच्यावर होऊ शकत नाही. हा कवच जोपर्यंत तुमच्याकडे आहे तोपर्यंत. हा कवच जर तुम्हाला मागवायचा असेल त्याची एक निर्धारित कॉस्ट ठरवली गेली आहे, एक अमाऊंट ठरवली गेली आहे की ती तुम्हाला ती पे करावी लागेल. कारण याच्यासाठी आम्हाला पण खूप मेहनत करावी लागते आणि पुढे पण भैरव कवच बनवण्यासाठी खर्च येतो, त्याच्यासाठी त्याची एक निर्धारित राशी ठरवली गेलेली आहे. आणि हा भैरव कवच बनवण्यासाठी पंचवीस ते तीस दिवसांचा कालावधी लागतो तो लागतो. तुम्ही जर ऑर्डर केला तर पंचवीस ते तीस दिवसानंतरच हा तुम्हाला अवेलेबल होऊ शकतो भैरव कवच. आता ज्यांची जर कॅपॅसिटी नाही आहे भैरव कवच घ्यायची, त्यांच्यासाठी साधा सोपा एक उपाय बिन खर्चाचा, ज्यात एक रुपयाही खर्च होणार नाही. अशा लोकांनी काय करायचं की काळ भैरव स्तोत्र घ्यायचा आहे. हा रात्री अकरा ते तीनच्या मध्ये, अकराच्या नंतर आणि तीनच्या आधी तुम्हाला हा भैरव कवचचा पाठ करायचा आहे एकावन्न वेळा. आणि हा पंचेचाळीस दिवसाचा प्रोसेस आहे, पंचेचाळीस दिवसा कंटिन्यू करायचा आहे तुम्हाला रोज एकावन्न वेळा. आणि ह्या पंचेचाळीस दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची मांस, मच्छी, दारू, स्त्री संघ हे काही करायचं नाही. तुम्हाला एवढे रिस्ट्रिक्शन पाळावे लागतील, नियम पाळावे लागतील. या पंचेचाळीस दिवसामध्येच तुमच्यावर जी पण तांत्रिक बाधेचा प्रभाव या भूतप्रेत बाधेचा प्रभाव, दुष्टशक्तीचा प्रभाव हा पूर्णपणे निघून जाईल. आणि पुढे पण तुम्ही हा जर का काळभैरव स्तोत्राचा पठण करत राहिला तर तुमच्यासाठी चांगल्या स्पिरिच्युअल will power तुमची चांगली बनेल आणि कुठल्याही प्रकारची तांत्रिक बाधेचा प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. तर तुम्हाला दोन्ही उपाय सांगितले आहेत. जो उपाय तुम्हाला सोपा पडेल, सोयीस्कर वाटेल तो तुम्ही उपाय करावा. भैरव कवच ज्यांच्यासाठी आहे, ज्यांना आज भौतिक जीवनात आपण धावपळ करत असतो तर आपल्याला हे भैरव कवच पाठ करणं जमत नाही, कोणाला टाईम मिळत नाही आहे, तर अशांसाठी भैरव कवच आहे, त्यांनी भैरव कवच मागवावा. आणि भैरव कवच मागून तुम्ही तुमचं प्रगतीचे जे रस्ते ते प्रशस्त करावे. तर तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं ते तुम्ही करावं. जय श्री महाकाल, जय भगवती आदिशक्ती.